आज बनवूया अगदी सोप्या पद्धतीने झटपट आणि चविष्ट असा अंडा खिमा. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. यासाठी मी येथे तीन अंडे उकडून घेतले आहे. त्यांची साल काढून किसून घेणार आहोत. हा अंडा खिमा दोन जणांना पुरेसा होईल इतका तयार होतो. अंडा छान किसून झालेला आहे. आता फोडणीच्या तयारीला लागूया. येथे कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर याला जिरे टाकायचे आहे. यामध्ये दोन कांदे कट करून घेतलेले आहे, तेही परतून घेणार आहोत. दोन टोमॅटो बारीक कट करून घेतले आहे, ते घालूया. अगदी थोडीशी हिरवी मिरची. टोमॅटो छान नरम होईपर्यंत आपण परतणार आहोत. यामध्ये आवडीनुसार लाल तिखट, धनेपूड, काळा मसाला आणि चिमूटभर हळद. सर्व मसाले परतून घेऊया. मसाले छान परतून झाले की यामध्ये घालणार आहोत किसलेला अंडा. हे देखील व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं परतून झाल्यावर यात घालूया चवीनुसार मीठ. यात तुम्ही ओले मटारसुद्धा वापरू शकतात. अगदी थोडंसं पाणी येथे घालायचं आहे आणि मंद गॅसवर ही अंडा खिमा छान तयार होतो. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchenला सबस्क्राईब करा. पाणी पूर्ण आटलं की यात कोथिंबीर घालूया. अंडा खिमा आपला तयार आहे. तुम्ही याला लच्छा पराठा किंवा पावसोबतही खाऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.